इगतपुरी तालुका कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या मतदारसंघातील सर्वतीर्थ टाकेत येथील बांबळेवाडी शिवारात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. जलजीवन मिशनच्या योजनेअंतर्गत उभारलेल्या टाक्यात आणि नळांमधून पाणी पुरवठा पूर्णतः बंद असल्याने महिलांना आणि ग्रामस्थांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. गावकऱ्यांना स्वखर्चाने पाण्याचे टँकर मागवून तहान भागवावी लागत असून एका 200 लिटरच्या प्लास्टिक ड्रमसाठी 100 ते 200 रुपये मोजावे लागत आहेत. पाणी मिळवण्यासाठी महिलांना 1 ते 1.5 किलोमीटर अंतर पायी चालत एका शेतातील खाजगी विहिरीतून पाणी भरावे लागत आहे. मात्र ही विहीरही आटत चालल्यामुळे लवकरच गावकऱ्यांना 6 किलोमीटर अंतरावरील सर्वतीर्थ येथून पाणी आणावे लागणार आहे.
आम्हाला पाण्याची अडचण आहे, पाणी भेटत नाही आणि 100 रुपये टिपाड पाणी ते पण कधी आहे तर कधी नाही. आणि मतदान घ्यायच्या टायमाला हे लोक दारोदार प्रत्येकाच्या घरोघर फिरत होते, मग पाण्याच्या टायमाला का ना त्यांनी प्रत्येकाला विचारावं ना, ते का बरं विचारती नाही असं? आणि ज्यावेळेस त्यांची गरज राहते तेव्हा ते त्यांची गरज भागून घेतात आणि गरिबांना विसरून जातात. असं थोडं राहतंय का?
आम्हाला महिन्यानं 15 दिवसांना पाणी येते आम्हाला. टँकर पाणी घ्यायला ते विकत पाणी घ्यायला लागत आहे आम्हाला. 100 रुपये, 50 रुपये, 250 रुपये टिपाडा, असं कुठं आहे का? द्यायला पाहिजे ना आम्हाला पाणी.